Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे.
पुलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप, काँग्रेस, शिवसेना, बसपा, वंचित बहुजन आघाडी असे सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार रिंगणात आहे. काँग्रेस नेते कविता सुनील ब्राह्मणकर यांच्यावर विश्वास टाकत उमेदवारी दिली आहे. येथे भाजपकडून उमेदवार ममता नितीन बडगे, शिवसेना उबाठा गटाच्या स्वाती संदीप कुचे, वंचित बहुजन आघाडीकडून संगीता अरुण रामटेके आणि बसपाच्या प्रतिभा चंद्रशेखर वाघमारे या महिला उमेदवार रिंगणात आहे. वर्धा जिल्ह्यातील पुलगाव हे महत्वाचं शहर मानलं जातं. शहराच्या विकासाचा ध्यास असलेल्या उमेदवारांच्या शोधात या निवडणुकीत मतदार आहे. पुलगाव येथे प्रचाराचा जोर चांगलाच वाढलाय. रॅली तसेच घरोघरी प्रचार करून मते मागितली जात आहे.
मेन बात तो कैसी है कि जो पिछले सरकार में काम न के बराबर हुए, जिसके कारण हमारे गांव की सड़कें और जो सड़कों के साथ में उन्होंने नई पाइपलाइन लगाए थे, जिसके कारण हमारे बरांडे के आधे भाग में पानी घुस गया था। बहुत सारी समस्या है। और दूसरा ये है कि हमारे वार्ड में या हमारे आधे पुलगांव शहर में यहाँ पर पुलगांव नदी होते हुए भी पानी की बहुत समस्या है, जिसके कारण यहाँ वाला जो भाग है, मैं यहाँ वाले लोगों को आश्वासन देता हूँ, जैसे ही मैं चुन के आऊँ सबसे पहले नई पानी की टंकी टंकी बनने के लिए प्रयास करूंगा और नई पाइपलाइन लगाऊंगा, जिसके कारण हमारे गांव में पानी की समस्या दूर हो सके। अभी पानी की कोई हाल नहीं है, हर तीन या चार दिन में आता है, वो भी चालीस पैंतालीस मिनट पानी आता है, जिसके कारण बहुत सारी समस्या है। आरोप प्रत्यारोप हुए वो तो रास्ते की क्वालिटी एकदम बेकार रही है। और मेरा कहने का मतलब है कि रास्ते बनाए ही नहीं गए, वो वो सिर्फ जो लीपापोती की जाती है वैसे ही बनाए गए और उन्हीं को मतलब लीपापोती करके रास्ते बनाए गए। रास्ते कुछ बने नहीं बराबर, मगर कैसा है कि सरकार उनकी थी, सब उनका था, इसलिए हम कुछ बोल नहीं सकते। अब हमारी सरकार आएंगी तब हम देखेंगे। मेरे मतदाताओं को, मेरे वार्ड या मेरे प्रभाग के लोगों की सबसे बड़ी समस्या ये है कि उनको सिर्फ पानी मिलना चाहिए। हमारे यहाँ पानी की समस्या है, पानी और थोड़े रोड रास्ते और थोड़ी बहुत नालियां और लाइट, बस यही समस्या है जिनका मैं पालन करूंगा, बराबर कोशिश करूंगा कि उनकी समस्या दूर हो। हमारा जो प्रभाग है वो अधिकांशतः यहाँ पे गोवारी समाज के ज्यादा लोग हैं, सिंधी समाज के लोग हैं और मुस्लिम समाज के लोग हैं और मतलब ओबीसी वर्ग है और एससी समाज के लोग हैं। तो मेरी ऐसी उनसे अपेक्षा है कि उन्होंने मेरे को चुन के देना चाहिए और मेरे सामने ऐसा कोई विशेष विरोध नहीं है।
मेरे मतदाताओं पर मुझे विश्वास है.
पुलगाव येथील रस्त्याच्या गुणवत्तेची अवस्था, येथील गटार व्यवस्था, मोठ्या नाल्यांची स्थिती, घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न अशा विविध समस्यांना घेऊन नागरिक त्रस्त आहे. वर्धा नदीसारखी मोठी नदी उशाशी असताना घशाची कोरड कायम आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून रेंगाळलेला उड्डाण पुलांचा मुद्दा नागरिकांमध्ये चर्चेचा विषय, तर दुसरीकडे नदी स्वच्छता आणि वाढते अतिक्रमण या मुद्द्यांनी गल्ली बोळात चांगली चर्चा रंगते आहे. नेमका पुलगावकर जनतेच्या समस्या सोडवणारा उमेदवार कोण, असाच प्रश्न पुलगाव शहरात एकमेकांना विचारला जात असताना काँग्रेसच्या उमेदवार कविता सुनील ब्राह्मणकर यांच्याशी बीव्हीएन न्यूजने संवाद साधलाय. विकास साधण्याचा दावा कविता ब्राह्मणकर यांच्याकडून करण्यात येतोय.
सर्वप्रथम तर मी काँग्रेस पक्षाचे आभार मानेन का त्यांनी तिकीट दिल्याबद्दल. नंतर आता इथल्या समस्या म्हणजे नाल्याचे बांधकाम, गटर, पाणी एका दिवस तीन दिवस पाणी येत होतं, ते एका दिवस येण्याचे प्रयत्न हे करेन आणि एक दिवसावर न आणण्याचे प्रयत्न करेन. पाणी पुरवठा नाही. बीजेपीचं सरकार पाच वर्ष होतं आणि चार वर्ष असंच म्हणजे सरकारच नव्हती, काहीच कामं केले नाही, कुठे कधी येऊन पाहिले नाही. लोकांचे खंब, इलेक्ट्रिकचे खंब्याचं हे आहे, नाल्या आहे, गटराचे पाणी आहे, पा पावसाळ्यात पाणी साचले राहते, तिथे कोणाला जायला जागा नाही राहत. त्या सर्व समस्या आहे लोकांच्या. भरपूर लोक येतात, कारण की कोणालाच त्याचं म्हणजे भाजपचं सरकार असल्यामुळे कोणालाच त्याचा लाभ मिळालेला नाही. पाच वर्ष असे लोकांचे असेच गेले, कोणत्याच म्हणजे निवर हेच नाही झालं, कामेच नाही झाले, कधी येऊन पण नाही पाहिलं, वार्डात नाही पाहिलं कोणाचे खा म्हणजे रस्ते कसे आहे, स्वच्छता नाही, चार चार दिवस कोणी रस्ते साफ करत नव्हते, काही नाही, पाणी साचत होतं, सर्वीकडे घाणीचं साम्राज्य होतं. हो, कारण शाळा बंदच झालेल्या आहे, कोणी म्हणजे शिक्षक जास्त येत नव्हते, त्यांच्या पगाराचाही होता, सर्व समस्या भरपूर होती. सरकार भाजप सरकारने कोणतीच कामं केलेली नाही. ती सर्वप्रथम मी कारण नगराध्यक्षाचे पद असल्यामुळे महिलांसाठी मी त्यांच्या सर्व समस्या म्हणजे सर्वीकडे संडास, शौचालय असे स्थापना करणार.
या आमचे कामं असल्यामुळे यावेळी आम्हा त्या कारण भाजप सरकारने पाच वर्षे काहीच कामं न कर केल्यामुळे लोकांना परिवर्तन व्हायला पाहिजे आणि यामुळे त्यांची अपेक्षा आमच्यावर आहे. लोकांपर त्यांचा सपोर्ट तर मला आहेच आणि लोकांपर्यंत पण ते काम करण्याचे प्रयत्न करून राहिले.